लरकर या कृ योजना आणली आणि सरसकट बारकाला मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार वटाला मुलांना पगार वटाला माणसांना पगार लेकीला पगार सुनाला पगार मग तर काय सगळ्यांना पगार काम करायची गरज नाही फुकटचा बसून कायच बंद करा हे सगळं असं नाही अशी तयार होईल मग पुन्हा इंग्रजी तुम्हाला

बस आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतंत्र नावाला काही गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेले स्वतंत्र नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले मानस सरकार आता मोठाले मुलांना पगार सुरू करणार आधी खाल बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहत पण काम करणार नाही मग आम्ही भारताला पोरांनी सरकारचं काय गोळ मारलो आम्हाला पगार सुरू करा आम्हाला खर्च पाण्याला पैसे लागते आम्हाला घरचा पाण्याला पैसे लागते सरकारने बारीक बारीक सारी म्हणतो शाळे कष्ट करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या अनुमाल विचारतो जय हिंद जय